आज आपण मागील दोन व्हिडिओजमध्ये ज्या विषयाला सुरुवात केली आहे, साहित्याचे स्वरूप, निवेदनात्मक साहित्य प्रकार, F Y B A semester वनचा दोन हजार चोवीस पंचवीसपासूनचा नवीन अभ्यासक्रम, तर यामधील आपण पुढ पुढील मुद्दा जो आहे तो आज पाहणार आहोत. त्यामध्ये साहित्याचे प्रकार म्हणजे काय असतात, त्यातील निवेदनात्मक साहित्य प्रकारांमध्ये कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र हे जे आहेत प्रकार, त्यांचा स्वरूप परिचय आज आपल्याला करून घ्यायचा आहे. कारण आपल्याला परीक्षेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, कारण आपल्या अभ्यासक्रमामधील हे मुद्दे स्पष्टपणे दिलेले आहेत. मग त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, तर उदाहरणार्थ साहित्याचे निवेदनात्मक प्रकार सांगून त्यांचे स्वरूप स्पष्ट करा असा प्रश्न येऊ शकतो, किंवा चरित्र आणि आत्मचरित्र या साहित्य प्रकारातील फरक स्पष्ट करा असा प्रश्न येऊ शकतो, किंवा कोणतेही साहित्य प्रकार जे निवेदनात्मक साहित्य प्रकार आपल्याला सांगितलेत, कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, यातील कोणत्याही साहित्य प्रकाराचा आपल्याला स्वरूप परिचय करून द्यायला सांगितला जाऊ शकतो. तर म्हणून आपल्याला आज हे मुद्दे चांगल्या प्रकारे समजून घ्यायचे आहेत. तर आपण सुरुवात करूया. तर पहिला मुद्दा म्हणजे साहित्याचे प्रकार. तर आपण साहित्य ही जी संकल्पना आहे ती अमूर्त आहे असं म्हणतो. कारण समजा जर उदाहरण घेतलं तर आपण कधी असं म्हणतो का की मी साहित्य वाचलं? आपण असं म्हणत नाही. आपण म्हणतो मी कथा वाचली, कादंबरी वाचली, नाटक वाचलं किंवा कविता वाचली, बरोबर? आपण मी साहित्य वाचलं असं कधीच म्हणत नाही. म्हणजे साहित्य ही एक संकल्पना आहे जी अमूर्त आहे. पण कथा, कादंबरी हे जे साहित्य प्रकार आहेत ते मूर्त आहेत, ज्यांना आपण स्पर्श करू शकतो किंवा पाहू शकतो. आणि मग हे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे साहित्य प्रकार हे काय असतं की साहित्याचं वर्गीकरण करण्याची एक पद्धत असते. आणि यामध्ये आपल्याला कथा, कादंबरी, नाटक, कविता असे मुख्य प्रकार दिसतात आपल्याला साहित्याच्या वर्गीकरणात. मग आता आपल्याला अभ्यासक्रमामध्ये निवेदनात्मक साहित्य प्रकार सांगितले त्यांनी, बरोबर? मग आता निवेदन म्हणजे काय हे पहिले समजून घेऊया. तर निवेदन ही संज्ञा विशिष्ट प्रकारची देवघेव, संप्रेषण सूचित करते. संप्रेषण म्हणजे काय? संवाद. तर निवेदन ही जी संज्ञा आहे त्यामध्ये देवघेव केली जाते, देवाणघेवाण केली जाते, संप्रेषण केलं जातं. आणि या संप्रेषणात निवेदन करणारा कोणीतरी एक निवेदक असतो. म्हणजे कोणतीही कादंबरी किंवा नाटक किंवा कथा जर आपण पाहिली तर ती कथा आपण वाचत असतो किंवा ऐकत असतो, पण ती कथा आपण ऐकतो कारण कोणीतरी ते आपल्याला सांगत असतं आणि तो सांगणारा निवेदक असतो. मग हा जो निवेदक आहे ते कोणाला तरी म्हणजे एका श्रोत्याला किंवा वाचकाला काहीतरी सांगत असतो आणि ही जी प्रक्रिया आहे याला निवेदन असं म्हणतात.
हे जे संप्रेषण होतं, ही जी देवघेव होते वाचकामध्ये आणि निवेदकामध्ये, यामध्ये निवेदक हा विशिष्ट प्रकारचा आशय श्रोत्यापर्यंत संक्रमित करत असतो, पोचवत असतो. म्हणजे कोणत्याही कथेमध्ये, कादंबरीमध्ये जो आशय असतो तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम निवेदन करत अस निवेदनाद्वारे होत असतं, निवेदकाद्वारे होत असतं. आणि मग ज्या ज्या साहित्य प्रकारांमध्ये निवेदन केलं जातं, आशयाची देवाणघेवाण केली जाते, त्या साहित्य प्रकारांना निवेदनात्मक साहित्य प्रकार असं म्हणतात. मग यामध्ये कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन असे जे साहित्य प्रकार आहेत ते निवेदनात्मक साहित्य प्रकार आहेत. म्हणजे आपण बघा, कोणीही आपल्याला कथा सांगतं त्यावेळेस त्यात कथानक असतं, घटना असतात, एखादी घटना घडलेली असते आणि ती आपल्याला कळत असते. ती कळते कशी, तर त्या निवेदनामुळं कळते, त्या निवेदनामुळे ते आपल्यापर्यंत पोहोचत असते. तर ठीक आहे, आपण हे निवेदनाबद्दल आणि निवेदनात्मक प्रकारांबद्दल तोंडोळख करून घेतली. आता आपल्याला एक एक साहित्य प्रकार बघायचा आहे. तर पहिला साहित्य प्रकार म्हणजे काय, कथा. तर माणूस आपल्याला जे वेगवेगळे अनुभव आलेत ते दुसऱ्यांना सांगू लागला त्यावेळेस त्या कथेचा जन्म झाला. म्हणजे कथेचा उगम कसा झाला की आपण पण बघा की आपल्या आईला किंवा बाबांना घरात काही घडलं, शाळेत काही घडलं तर एकमेकांना सांगतो. म्हणजे काय झालेलं असतं की आपण जे अनुभवलं आहे किंवा आपल्याला कधी स्वप्न पडतं ते आपण दुसऱ्यांना सांगतो. म्हणजे जे आपण कल्पना केली आहेत हे अनुभव जेव्हा आपण दुसऱ्यांना सांगतो तेव्हा कथेचा जन्म होत असतो. म्हणजे माणूस आपण अनुभवलेले किंवा कल्पिलेले अनुभव जेव्हा दुसऱ्यांना सांगू लागला तेव्हा कथेचा जन्म झाला. मग ती मौखिक स्वरूपात सांगितली गेली, तसंच लिखित स्वरूपातही सांगितली गेली. मग आपल्याकडे कथेची व्याख्या एक दिली जाते. तर कमीत कमी पात्र आणि कमीत कमी प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगितलेली आणि ऐकणाऱ्याच्या मनावर एकच एक ठसा उमटवणारी हकीकत म्हणजे कथा. परत एकदा ऐका, कमीत कमी पात्र, कमीत कमी प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगितलेली आणि ऐकणाऱ्याच्या मनावर एकच एक ठसा उमटवणारी हकीकत म्हणजे कथा. म्हणजे कथेचं इथे एक वैशिष्ट्यही आपल्याला दिसतं की त्याच्यात पात्र कमी असतात, प्रसंग कमी असतात, म्हणजे फार लांबलचक नसते, ती कादंबरीसारखी विस्तृत नसते, त्याच्यामध्ये कमीत कमी घटना प्रसंग असतात. तर अशा प्रकारे कथेची व्याख्या करता येते. आता लघुकथा, अद्भुत कथा, लोककथा, कहाणी, दंतकथा, प्राणीकथा, परिकथा, दृष्टांत असे अनेक प्रकारच्या कथा असतात. मग त्याच्यामध्ये निवेदन, घटना, पात्र, प्रसंग, वातावरण ह्या सर्व घटकांना महत्त्व असते.
आपल्याला कथेचं स्वरूप समजून घ्यायचं आहे, म्हणजे कथा हा शब्द समोर आल्यावर ती कशी असते याचं वर्णन करता आलं पाहिजे आपल्याला, बरोबर? जसं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साहित्याचं स्वरूप समजून घेताना आपण आंबा आणि कलिंगड या दोन फळांचं उदाहरण घेतलं होतं की आपल्याला ती फळं समोर येण्यासाठी त्यांचं स्वरूप सांगावं लागतं. मग तसंच कथा हा जो साहित्य प्रकार आहे त्याचं स्वरूप काय आहे ते समजून घेण्यासाठी आपल्याला त्याच्याबद्दलची वैशिष्ट्य माहिती पाहिजे, त्याचं स्वरूप माहीत पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे की कथेमध्ये निवेदन, घटना, पात्र, प्रसंग, वातावरण या घटकांना महत्त्वाचं स्थान असतं. कथेतील निवेदक एकीकडे कल्पित कथाविश्व विशिष्ट दृष्टीने पाहत असतो आणि तो ते कथाविश्व वाचक आणि श्रोत्यांना विशिष्ट दृष्टीने सांगत असतो. म्हणजे मला सांगा, जर तुमच्यासोबत एखादी घटना घडली तरच ती तुम्ही दुसऱ्याला सांगू शकता. म्हणजे तुम्ही एका आपण ज्यावेळेस कथा सांगतो तेव्हा आपण निवेदक असतो, तर तो निवेदक जो आहे तो आपल्यासोबत घडलेली घटना किंवा कल्पना केलेली घटना ही दुसऱ्यांना सांगत असतो. आणि मग ह्यामध्ये कोणतीही घटना जेव्हा घडते त्यावेळेस त्याच्यामध्ये काही लोकं असतात, त्याच्यामागे एक कथानक असतं. मग हे जे आहे की एखादी घटना घडणं, त्यातील पात्र हे गोष्टीचे म्हणजेच कथेचे प्रमुख घटक असतात. आपल्याला कथेचं स्वरूप सांगताना हे मुद्दे आले पाहिजेत की कथेमध्ये घटना आणि पात्र हे प्रमुख घटक असतात. आता पात्र म्हणजे काय नेमकं आपल्याला जर मांडायचं असेल एक साहित्याचा विद्यार्थी म्हणून, तर बघा, कथाकार व्यक्तीच्या वृत्ती, कृती, उक्ती, स्मृती, विचार, कल्पना, भावना, विचारप्रणाली, जीवनपद्धती या सगळ्यांच्या चित्रणातून व्यक्तीची एक शब्दरूप प्रतिमा कथेत निर्माण करत असतो आणि व्यक्तीच्या या शब्दरूप प्रतिमेला पात्र असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही जर बाहेर कुठे गेला आणि एखाद्या व्यक्तीला तुम्ही पाहिलं आणि तुम्हाला ते दुसऱ्याला सांगायचे, तर एक तर तुम्ही त्याचा फोटो काढाल किंवा त्याच्याबद्दल वर्णन कराल शब्दामध्ये. मग आपल्याला हे जी कथा असते साहित्यामध्ये त्याच्यात शब्दरूप वर्णन केलेलं असतं त्या व्यक्तीचं आणि ती व्यक्ती म्हणजे त्यातलं पात्र असतं, बरोबर? मग कथा, कादंबरी असे जे साहित्य प्रकार आहेत त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं कल्पित विश्व उभारलेलं असतं आणि या विश्वामध्ये पात्र किंवा माणसं विशिष्ट वातावरणात काही एक कृती करत असतात आणि या पात्रांच्या कृतीतून घटना घडत असतात. म्हणजे घटना कधी घडते की एखादी व्यक्ती काहीतरी वागते, बोलते, विचार करते तेव्हाच कुठली तरी घटना घडते ना. मग हे जे कथाविश्व असतं त्याच्यामध्ये हे जे वेगवेगळी पात्रं असतात ती काहीतरी कृती करतात आणि त्या कृतीतून घटना घडत असतात आणि त्यातून कथा आकाराला येत असते आणि या घटना विशिष्ट स्थळी, विशिष्ट काळी घडत असतात आणि त्यामुळे त्या घटना प्रसंगांच्या गुंफणीतून म्हणजे एकात एक हे जे घटना प्रसंग आहेत ते गुंतलेले असतात, आणि ते स्थलकालबद्ध म्हणजे कोणत्या तरी विशिष्ट ठिकाणी ती घट घटना घडलेली असते, विशिष्ट काळामध्ये घडलेली असते. तर अशा घटना प्रसंगांच्या गुंफणीतून स्थलकालबद्ध अशा वातावरणात कथा निर्माण होत असते. हे कथेचं स्वरूप आहे, हे कथेचं वैशिष्ट्य आहे, कथा कशी तयार होते याच्याबद्दल आपल्याला इथं सांगितलेलं आहे. तर बघा पुढील मुद्दा काय येतो की अशा प्रकारे आपण कथेचं स्वरूप समजून घेतलं. परत एकदा मी तुम्हाला थोडक्यात सांगते की कमीत कमी पात्र, कमीत कमी प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगितलेली आणि ऐकणाऱ्याच्या मनावर ठसा उमटवणारी हकीकत म्हणजे कथा असते. यामध्ये पात्र, प्रसंग, घटना, वातावरण या घटकांना महत्त्व असतं. निवेदक आपल्याला गोष्ट सांगत असतो आणि आपण ती ऐकत असतो आणि याच्यामध्ये वेगवेगळी पात्र असतात, प्रसंग असतात, घटना असतात. याच्यातून ती कथा वेगवेगळ्या प्रकारच्या वातावरणात स्थलकालबद्ध रीतीने साकारायला येत असते. ठीक आहे. आता पुढील साहित्य प्रकार म्हणजे कादंबरी. आता कादंबरीची व्याख्या बघा. रा ग जाधव हे जे अभ्यासक आहेत ते आपल्याला काय व्याख्या देतात? कथानक, व्यक्तिचित्रण, लेखकाचा दृष्टिकोन आणि त्यांना अनुरूप अशी निवेदन तंत्रे, वर्णने, वातावरण निर्मिती, शैली इत्यादी घटकांना गद्यात विस्तृतपणे संघटित केलेले वास्तव जीवनाचे चित्रण म्हणजे कादंबरी. आता आपण यातला आता एक एक शब्द समजून घेऊया. कथानक म्हणजे काय की घडलेली घटना. व्यक्तिचित्रण म्हणजे त्यातल्या विविध पात्रांबद्दल सांगणं. लेखकाचा दृष्टिकोन म्हणजे जो लेखक कादंबरी लिहितोय त्याचा दृष्टिकोन आणि त्याला अनुरूप म्हणजे शोभणारी अशी निवेदन तंत्र म्हणजे निवेदन करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती, वर्णन, वातावरण निर्मिती म्हणजे एखाद्या स्थळाबद्दलचं वर्णन, एखाद्या कालाबद्दलचं वर्णन म्हणजे वातावरण निर्मिती केली जाते. शैली म्हणजे एक सांगण्याची पद्धत. अशा वेगवेगळ्या घटकांना गद्यात विस्तृतपणे संघटित केलेले वास्तव जीवनाचे चित्रण म्हणजे वास्तव जीवनाचं एक चित्र उभं केलेलं असतं शब्दांच्या माध्यमातून आणि हे म्हणजे कादंबरी. आता याच्यातील दोन शब्द फार महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे गद्य आणि दुसरा म्हणजे विस्तृतपणा. की कादंबरी हा गद्य प्रकार आहे. पद्य कशाला म्हणतो आपण? कवितेला म्हणतो. आणि गद्य कशाला म्हणतो की जे विस्तृतपणे लिहिलेलं असतं त्याला आपण गद्य म्हणतो. तर कादंबरी हा एक विस्तृतपणे लिहिला जाणारा गद्य प्रकार आहे. ठीक आहे. तर आता हा एक कथात्मक प्रकार आहे, बरोबर. आपण कथा ही छोट्या स्वरूपात असते, कमीत कमी पात्रप्रसंग असतात, पण कादंबरी ही विस्तृत असते. आणि निवेदन हा या साहित्य प्रकाराचा फार महत्त्वाचा आधार आहे, कारण कादंबरीमध्ये ज्या वेगवेगळ्या घटना प्रसंग असतात त्या सगळ्यांना गुंफण्याचं काम, एकमेकांशी जोडण्याचं काम, त्याच्यामध्ये सलगता आणण्याचं काम निवेदन करत असते. मला सांगा, जर आपण मोत्याची माळ हिचं उदाहरण जर घेतलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळे मोती असतात, पण त्याच्यातली दोरी जर काढून टाकली तर ती माळ तुटेल ना. त्या सगळ्या मोत्यांना जोडण्याचं काम ती माळ करत असते. ते मोती म्हणजे वेगवेगळ्या घटना असतात आणि ती माळ म्हणजे निवेदन असतं आणि या दोघांनी मिळून बनते ती कादंबरी असते. ठीक आहे, त्यामुळे कादंबरीचा निवेदन हा सगळ्यात महत्त्वाचा आधार असतो. मग तिला प्रकट व्हायचं असतं म्हणजे कादंबरीला, तेव्हा निय हे जे निवेदन आहे ते त्रयस्थपणे म्हणजे लांबून, की ज्या ज्या घटना घडतायत वेगवेगळ्या त्या सगळ्यांना लांबून पाहणं, स्वतःच्या मुखानं, वेगवेगळ्या पात्रांच्या मुखानं किंवा पात्रांद्वारे किंवा डायरीतून किंवा आत्मकथनाच्या मार्गाने किंवा अन्य कोणत्याही स्वरूपात हे निवेदन करावं लागतं, तेव्हाच कादंबरी बनते. स्वरूप वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं, पण ते निवेदनच असतं आणि निवेदन कादंबरीसाठी फार महत्त्वाचा आधार असतो. आता कादंबरीची जी वैशिष्ट्ये आहेत किंवा स्वरूप आहे ते समजून घेतल्यावरच आपल्याला कादंबरी म्हणजे नक्की काय असतं हे समजेल, बरोबर? तर कादंबरी हा कथा असलेला एक गद्य प्रकार आहे. तिचा व्याप आणि कालपट इतर साहित्य प्रकारापेक्षा मोठा असतो. बघा, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. व्याप म्हणजे काय? पसारा किंवा व्याप्ती खूप मोठी असते. ठीक आहे. कालपटसुद्धा मोठा असतो इतर साहित्य प्रकारांपेक्षा. म्हणजे जर कथा आपण पाहिली तर कथेमध्ये फार दूर दूरच्या काळातील घटना एका वेळी येत नाहीत, पण कादंबरीमध्ये तुम्ही भरपूर मोठा कालपट घेऊ शकता. म्हणजे समजा ऐतिहासिक कादंबरी असेल एखादी शिवाजी महाराजांबद्दल, तर आपण त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या वेगवेगळ्या घटना घेऊ शकतो. पण ते तुम्ही कथेत नाही करू शकत, तिथे कालपट जो असतो तो मर्यादित असतो. पण कादंबरीमध्ये मात्र मोठा असा कालपट आपल्याला घेता येतो. मानवी जीवनाचं दर्शन अधिक समग्रपणे ती घडवू शकते, कारण आपल्याला तिथे भरपूर वाव असतो. कादंबरी म्हणजे तुम्ही समोर जरी एखादी कादंबरी आणली तिला भरपूर पानं असतात, म्हणजे लिहायला जागा भरपूर असते. कथा जर पाहिली तर अगदी काही पानातच ती संपून जाते. जरी दीर्घकथा असेल तरी ठराविक दहा वीस पानं म्हणू शकतो, पण कादंबरी शंभर दोनशे पानांची असते, म्हणजे वाव भरपूर असतो. त्यामुळे आपल्याला जीवनाचं अधिक प्रकार समग्र प्रकारे दर्शन घडवता येतं कादंबरीमध्ये.
त्यानंतर आपले कथात्मक ज्या व्यक्ती आहेत त्यांनी कादंबरीभोवती आपलं व्यक्तित्व गुंफलेलं असतं. कधीकधी तिथे पशुपक्षी येतात, म्हणजे व्यक्ती सोडून इतरही आजूबाजूच्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, पण ते सुद्धा माणसांचीच भाषा बोलतात. म्हणजे एखादी कल्पनात्मक कादंबरी जर असेल तर त्याच्यामध्ये कधीकधी पशुपक्षी येतात, व्यक्ती येतात वेगवेगळ्या, पण त्या सगळ्या माणसांचीच भाषा बोलत असतात. म्हणजे उद थोडक्यात त्यातील निवेदन हे एखाद्या माणसाच्या तोंडूनच झालेलं असतं. त्यानंतर मगाशी सांगितलं तसं निवेदन हा एकमेव पर्या पर्याय असतो तिला आपल्या आविष्कारासाठी, कारण कादंबरी निवेदनाशिवाय अवतरूच शकत नाही. कारण म्हटलं तसं की मोत्याची माळ असेल कादंबरी म्हणजे जर, तर त्यातला धागा म्हणजे निवेदन असतं. आणि या कादंबरीचे विषय, प्रांत अमर्यादित असतात, म्हणजे तुम्ही कोणताही विषय कादंबरीसाठी घेऊ शकता. मग त्यामुळे आपल्याला सामाजिक, दलित, ग्रामीण, ऐतिहासिक, मानसशास्त्रीय असे अनेक अनेक प्रकारच्या कादंबऱ्या पाहायला मिळतात. आता हे झाले दोन प्रकार. कादंबरीबद्दल तरी आपण एक थोडक्यात परत समजून घेऊया. मी थोडक्यात सांगते की एक विस्तृत असा कथात्मक गद्य प्रकार आहे ज्याचा एकमेव आधार निवेदन हा असतो. कादंबरीचा व्याप आणि कालपट इतर साहित्य प्रकारांपेक्षा भरपूर मोठा असतो आणि तिचे विषय आणि प्रांत अमर्यादित असू शकतात. सामाजिक, दलित, ग्रामीण, ऐतिहासिक, मानसशास्त्रीय अशा विविध प्रकारच्या कादंबऱ्यांचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. आता पुढचा मुद्दा चरित्र हा साहित्य प्रकार. तर बघा, य रा दाते आपल्याला एक व्याख्या देतात चरित्राची. चरित्र म्हणजे आचरण, कृत्ये, क्रियावर्तन, अवस्था, स्थिती, देवांचे वीरांचे पराक्रम, महाकृत्ये, मर्दुमकीची कामे, इतिहास, व्यक्तीचा आयुष्यक्रम वर्णन करणारा ग्रंथ. म्हणजे चरित्रामध्ये एखाद्या व्यक्तीचं आचरण, तिचे कृत्य, तिच्या क्रिया, त्यांची स्थिती असे विविध विषय आशयामध्ये येतात. मग त्याच्यामध्ये देवांचं, वीरांचं पराक्रम केलेले किंवा कोणी महान असं काम केलं असेल, मर्दुमकीचं काहीतरी काम केलं आहे किंवा इतिहासामध्ये महत्त्वाची घटना आहे, एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचा आयुष्यक्रम आहे, तर हे असे विविध कारणं असतात की ज्याच्यामुळे चरित्र आकाराला येतं. म्हणजे बघा, चरित्र हे स्वतः लिहायचं नसतं, तर ते दुसऱ्या व्यक्तीने लिहायचं असतं. मला सांगा, मग आपण एखाद्या व्यक्तीबद्दल का लिहू? त्याने काहीतरी महान काम केलं पाहिजे ना, किंवा काहीतरी इतिहास घडवला असला पाहिजे, तरच आपण एखाद्या व्यक्तीबद्दल लिहू. त्यामुळे य रा दाते काय म्हणतात की चरित्र म्हणजे आचरण, कृत्ये, क्रियावर्तन, अवस्था, स्थिती, पराक्रम, महाकृत्य, मर्दुमकीची कामं, इतिहास, व्यक्तीचा आयुष्य आयुष्यक्रम हे सगळं वर्णन करणारा ग्रंथ असतो. मग बघा, एखाद्या व्यक्तीच्या जीवनात घडून गेलेल्या घटनांचा आणि त्याने केलेल्या कार्याचा इतिहास.
त्याने केलेल्या कार्याचा इतिहास चरित्र या वाङ्मय प्रकारात असतो. म्हणजे कथा कादंबरीसारखं इथं कल्पनाविश्व नसतं, खरोखरमध्ये घडलेल्या ज्या घटना असतात त्यांचं वर्णन आलेलं असतं. एका व्यक्तीचे चरित्र अनेक वेळा लिहू लिहिले जाऊ शकते. बघा, आपण बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शिवाजी महाराज असतील किंवा महात्मा फुले असतील यांच्यावरची चरित्र भरपूर बघतो. म्हणजे एका व्यक्तीचं खूप वेळा चरित्र लिहिलं जाऊ शकतं. चरित्रकार ज्या व्यक्तीचे चरित्र लिहितो त्या व्यक्तीच्या कार्याचा सर्व अंगाने वेध घेत असतो आणि त्याच्या जीवनात घडलेल्या घटना मांडत असतो. बरोबर आहे ना, की कोणत्याही व्यक्तीचं जर चरित्र लिहायचं आहे तर आपल्याला त्यांच्याबद्दलची सगळी कार्य माहि माहीत पाहिजेत आणि ती आपण जर मांडली तरच ते चरित्र पूर्णपणे लिहिलं जाणार आहे, सांगितलं जाणार आहे. चरित्रकार म्हणजे जो चरित्र लिहितो तो हा चरित्रनायकाच्या म्हणजे ज्याच्याबद्दल चरित्र लिहिलं जातंय तो नायक म्हणजे हिरो, बरोबर. तर त्या चरित्राचा हिरो कोण असणार? उदाहरणार्थ आपण बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आंबेडकरांचं जर चरित्र लिहितोय तर त्याचे चरित्र नायक कोण असणार? बाबासाहेब स्वतः असणार. आणि जो लेखक ते पुस्तक लिहितोय तो चरित्रकार असणार. मग चरित्रकार हा चरित्रनायकाच्या व्यक्तिमत्वाने भारावलेला असतो. जर शिवाजी महाराजांबद्दल चरित्र लिहितंय कोणीतरी तर अर्थात त्यांना शिवाजी महाराजांबद्दल आदर असणार, तेव्हाच तो लिहिणार ना ते चरित्र. म्हणजे चरित्रकार हा चरित्रनायकाच्या व्यक्तिमत्वाने भारावलेला असतो. चरित्रकाराला चरित्रनायकाचे व्यक्तित्व स्वतःला जसे प्रतीत झाले असेल, जसे भावले असेल तसे व्यक्त करण्याचे त्याला स्वातंत्र्य असते. म्हणजे इथे आपण चरित्रकाराला बंधनं घालू शकत नाही की तुम्ही कोणत्या दृष्टीने चरित्रनायकाकडे पाहताय. चरित्रात व्यक्तीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत घडलेल्या प्रसंगांचा, सुखदुःखाचा, कार्याचा इतिहास असतो. बरोबर आहे, कारण चरित्र म्हणजे काय की एखाद्याचं बद्दलची पूर्ण माहिती सांगितली जाते, मग आपण त्यात सगळेच घटना प्रसंग घेणार. थोडक्यात चरित्र म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचा घेतलेला शोध, केलेला पाठपुरावा आणि अशी चरित्राची आपल्याला सर्वसामान्य प्रकारे व्याख्या करता येते. मराठी वाङ्मयाच्या इतिहासात चरित्र, आत्मचरित्र यांची कमतरता नाही, भरपूर प्रमाणात लिहिले गेले चरित्र. परंतु इंग्रजांचं आगमन झाल्यावर इंग्रजी साहित्याच्या प्रभावामुळे चरित्र, आत्मचरित्र हे जे वाङ्मय प्रकार आहे त्यात भर पडली. कारण आपल्याला माहिती आहे की इंग्रजी किंवा पाश्चात्य देशांमध्ये इंडिव्हिज्युअलिझम म्हणजे व्यक्तित्ववादाला जास्त महत्त्व दिलं जातं. की आपण भारतीय समाज पाहिला तर आपल्याकडे सामाजिक तत्वांवरती भर जास्त असतो, म्हणजे समाज, आजूबाजूचे लोक, कुटुंब पद्धती यावरती फार भर असतो. परंतु पाश्चिमात्य देशांमध्ये एका व्यक्तीला, व्यक्तित्ववादाला, इंडिव्हिज्युअलिझमला खूप महत्त्व असतं. त्यामुळे तिकडे ना मोठ्या प्रमाणात चरित्र, आत्मचरित्र लिहिली जातात.
मग ज्यावेळेस इंग्रजांचं आपल्याकडे आगमन झालं त्यावेळेस त्या प्रभावामुळे की तिकडं जे भरपूर प्रमाणात आत्मचरित्र, चरित्र लिहिली जातात ते पाहून आपल्याकडे पण खूप लिहिली जायला लागले. असं नाही की त्याच्या आधी नव्हते, पण ह्याच्यात भर पडली. आता मग त्याच्या आधी काय की महानुभाव पंथाचे जे संस्थापक आहेत श्री चक्रधर स्वामी यांचे लीळाचरित्र, गुरुचरित्र, महिपतींनी लिहिलेल्या संतचरित्र यांच्यापासून ते पेशवाईतल्या सुप्रसिद्ध मुत्सद्दी नाना फडणीस यांच्यापर्यंत आत्मचरित्र, चरित्र लिहिली गेलेली आहेत. असं नाही की आधी नव्हते, पण इंग्रजांमुळे त्याच्यात भर पडली, मोठ्या संख्येत लिहिली जाऊ लागली चरित्र किंवा आत्मचरित्र. ठीक आहे, तर बघा परत एकदा मी चरित्राबद्दल थोडक्यात सांगते. तर चरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल दुसऱ्या व्यक्तीला जर आदर असेल तर त्यांच्या आयुष्याबद्दलच्या घटना, इतिहास तो एक व्यक्ती लिहित असतो. जो चरित्र लिहितो तो चरित्रकार असतो. जो त्या चरित्राचा नायक असतो त्याला चरित्रनायक असं म्हणतात. व्यक्तीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत घडलेल्या घटना प्रसंगांचा सुखदुःखाचा इतिहास असतो त्याच्यामध्ये. आणि एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या जीवनाचा घेतलेला शोध, केलेला पाठपुरावा म्हणजे चरित्र असतं. ठीक आहे. आता आत्मचरित्र. लेखकाने आपल्या व्यक्तिगत जीवनाची स्वतःच्या शब्दात सांगितलेली कहाणी म्हणजे आत्मचरित्र. आता या शब्दामध्येच अर्थ आहे की आपण चरित्र पाहिलं की एखाद्या व्यक्तीबद्दलची माहिती, आणि आत्मचरित्र म्हणजे स्वतःबद्दलचं स्वतःचं चरित्र, म्हणजे चरित्रनायक आणि चरित्रकार ही एकच व्यक्ती असतात. स्वतःबद्दलच स्वतः लिहिलं जातं, आपणच स्वतः त्याचे नायक असतो त्या चरित्राचे, त्या पुस्तकाचे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जर स्वतःबद्दल सांगत असतील तर ते जे पुस्तक असेल ते त्यांचं आत्मचरित्र होईल. महात्मा गांधींनी माझे सत्याचे प्रयोग हे जे पुस्तक लिहिले ते त्यांनी स्वतःच्या आयुष्याबद्दल स्वतःच लिहिले, म्हणजे माझे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधींचं आत्मचरित्र झालं. आणि हे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये लिहिलं जातं. कोणत्याही आत्मचरित्रामध्ये एखाद्या व्यक्तीच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतची हकीकत येणे शक्यच नाही आहे, त्यामुळे ते अपूर्ण असतं. जर एखादा माणूस स्वतःबद्दल लिहितोय तर अर्थात तो जिवंत असताना लिहिणार. जेव्हा तो लिहिल आत्मचरित्र त्याच्यानंतर ते किती दिवस जगेल किंवा नाही ह्याची आपल्याला माहिती नसते, त्यामुळे ते कायम अपूर्ण राहतं. चरित्रामध्ये मात्र ती व्यक्ती गेल्यानंतर तिच्याबद्दल दुसरं कोणीतरी लिहित असतं, म्हणजे त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळी माहिती आपल्याकडे असते. परंतु आत्मचरित्रामध्ये माणूस जिवंत असताना स्वतःबद्दल लिहित असतो. मग ज्या दिवशीपर्यंत तो आत्मचरित्र लिहितोय त्या दिवसापर्यंतचीच कहाणी त्याच्यामध्ये येत असते, म्हणून त्या अर्थाने आत्मचरित्राला अपूर्ण म्हटलं जातं.
हा सगळ्यात सोपा वाङ्मय प्रकार म्हटला जातो, कारण कथा, कादंबरी, नाटक, कविता यांच्या प्रकारे त्याला फारशी कल्पनाशक्ती वापरावी लागत नाही. आपल्याला स्वतःबद्दल सांगायला कल्पनाशक्तीची गरजच नाही आहे. आणि शिवाय उत्तम कलाकृती निर्माण करण्यासाठी लागणारी जी समरसता असते, म्हणजे एकरूप होणं असतं, ते आत्मचरित्राच्या बाबतीत शक्य आहे, तितकं दुसऱ्या कुठल्याच साहित्य प्रकाराच्या बाबतीत आढळत नाही. स्वतःचं प्रतिबिंब स्वतःच आरशात पाहायला माणूस जितका समर समरस होतो तितका दुसऱ्याचे प्रतिबिंब पाहण्यास होत नाही. त्यामुळे आत्मचरित्र ह्या साहित्य प्रकाराचे एक वैशिष्ट्य म्हणजे समरसता, म्हणजे एकरूप होणं. आत्मचरित्रात आत्मदर्शन असावे, परंतु आत्मसमर्थन नसावे. म्हणजे एखादा जर आपण केलेल्या चुकांना झाकण्यासाठी किंवा स्वतःला महान सांगण्यासाठी जर आत्मचरित्र लिहित असेल तर ते उत्तम दर्जाचे होत नाही. ज्यावेळेस आत्मचरित्र हे आत्मदर्शनासाठी म्हणजे स्वतःचं अवलोकन करण्यासाठी लिहिलं जातं तेव्हा ते उत्तम प्रकारचं आत्मचरित्र होतं. म्हणून आत्मचरित्रात आत्मदर्शन असावे, परंतु आत्मसमर्थन नसावे. आत्मचरित्र म्हणजे एका अर्थाने स्वतःचा आत्मशोध असतो. स्वतःकडे ज्याला तटस्थपणे पाहता येते तोच आपले आत्मचरित्र लिहू शकतो. म्हणजे स्वतःबद्दल, स्वतःच्या आयुष्याबद्दल एक त्रि तिसरा व्यक्ती म्हणून लांब उभं राहून पाहणं हे जर जमलं तर आत्मचरित्र अत्यंत उत्तम प्रकारे होऊ शकतं. आपल्या गतजीवनाचा म्हणजे मागच्या जीवनाचा तटस्थ वृत्तीने काढलेला आलेख म्हणजे आत्मचरित्र असतं. आत्मचरित्रकाराला स्वतःच्या जीवनात घडलेल्या गोष्टींची पूर्ण माहिती असते, त्यामुळे तो वेधक पद्धतीने त्याची मांडणी करत असतो. थोडक्यात आत्मचरित्र म्हणजे व्यक्तीने आयुष्यात घेतलेल्या स्व अनुभवांचा आयुष्याच्या संध्याकाळी घेतलेला आढावा असं म्हणावं लागेल. आता चरित्र आणि आत्मचरित्र यातला फरक पण आपल्याला माहीत पाहिजे, कारण दोघांमध्ये चरित्र हा शब्द तर सेम आहे, पण आत्मचरित्रामध्ये आत्म हा शब्द ची भर पडली, त्यामुळे त्यात फरक दिसतो. मूलभूत फरक काय आहे की बघा, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय आणि महत्त्वाची कामगिरी करणाऱ्या व्यक्तींची चरित्र लिहिली जातात, पण आत्मचरित्र मात्र सर्वसामान्य व्यक्तीही लिहू शकते. त्याच्यासाठी तुम्हाला महान असण्याची गरज नाही आहे. त्यानंतर एखाद्या व्यक्तीचे चरित्र अनेक लेखक लिहू शकतात, परंतु आत्मचरित्र मात्र स्वतःचे स्वतः आणि एकदाच लिहायचे असते. म्हणजे बघा, मी जसं मगाशी उदाहरण दिलं महाराजांबद्दल, बाबासाहेबांबद्दल भरपूर चरित्र आपल्याला दिसतात, परंतु आत्मचरित्र जर आपण म्हटलं तर ते एकदाच असतं आणि स्वतःचं स्वतःच लिहायचं असतं. त्यानंतर चरित्र हे पूर्ण असते, कारण आपण त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या घटना लिहितो, पण आत्मचरित्र अपूर्ण असते, कारण व्यक्ती जिवंत असताना ते लिहितो. आत्मचरित्र जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर लिहिले जाऊ शकते.
चरित्रलेखन हे एखाद्या व्यक्तीचे दुसरी व्यक्तीच करू शकते. आत्मचरित्र आत्मचरित्रामध्ये स्वतःच्या जीवनात घडलेल्या सर्व घटनांचा स्वतःच त तटस्थपणे इतिहास मांडायचा असतो आणि चरित्रात आपण दुसऱ्या कुणाबद्दल तरी लिहित असतो. तर अशा प्रकारे आपण चरित्र आणि आत्मचरित्रामधला फरक पण पाहिला. तर आपण या व्हिडिओमध्ये साहित्य प्रकार म्हणजे काय असतात ते पाहिलं. मग निवेदनात्मक साहित्य प्रकार कोणकोणते असतात, कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र हे पाहिले आणि चरित्र आणि आत्मचरित्र यातला फरकही पाहिला. ठीक आहे. तर तुम्हाला यात कोणतीही जरी शंका असेल तरी तुम्ही कमेंट करा. जर शिकवण्याच्या पद्धतीमध्ये काही बदल हवा असेल, घाई होत असेल किंवा हळू होत असेल, कोणतीही जरी शंका असेल, काही जरी चूक असेल तरी नक्की सांगा मला. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जो सिलेबसमधला अभ्यासक्रमामधला मुद्दा आहे आत्मकथनाचं स्वरूप, वाटचाल याबद्दल पाहणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कोणतीही जरी शंका असेल तरी नक्की कमेंट करा. तुम्ही इतक्या वेळ माझं विवेचन व्यवस्थितपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.